लहुजी शक्ती सेनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य आणि आमचे सहकारी मित्रबंधू सन्माननीय आशिष भाऊ कसबे साहेब यांना मी विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. तत्पूर्वी भाऊंसाठी एकदा जोरदार टाळ्या.
पहिल्यांदाच भाषण करतोय मी, मला काही भाषणाची सवय नाहीये. थोडं काही चुकलं मागलं असेल तर म्हणजे इंटरव्ह्यू दरम्यान किंवा इथून पुढं काही चुकल तर सांभाळून घ्या, तुमचाच बांधव आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे, ज्ञात अज्ञात सर्वच मांगवीरांना मी माझं नम्र असं अभिवादन करून मी माझ्या दोन भाषण चालू करतो. इंटरव्ह्यू घेत होतो मागाशी, लहानपणापासून जे काही चालू होतं इंटरव्ह्यूच्या दरम्यान जरा ते क्लिक होत होतं, म्हणजे व्हिडिओ एक पिक्चर येत होता समोर, कसं लहानपण गेलं, कसं भाऊंचं सगळं दिवस गेले, किंवा कशी संघटना मोठी झाली, कसे तुम्ही आम्ही सगळे एकामेकाला जोडले गेलो, ते सगळं डोळ्यासमोर येत होतं. तर जेव्हा लहानपणी जय लहुजीचा नाराला सुरुवात झाली, विष्णुभाऊंनी जेव्हा पुस्तकं वाचून किंवा या सगळ्या जे काही घडामोडी चालायच्या त्या सगळ्या पाहून जेव्हा जय लहुजीचा नारा जेव्हा विष्णुभाऊंनी चालू केला, त्यावेळेस बरेचशी लोक, आपलीच काही लोक ते हसायला सुरुवात झाली होती. हे जय लहुजी काय, जय लहुजी काय आणलाय उडवायला आमच्यावर, या पद्धतीचं काही लोक बोलायला सुरुवात झाली होती. हे जय लहुजी आनंद चालू आहे, गर्व वाटतो या सगळ्या गोष्टी बघून. लहानपणापासून आमचा रंग असा दिसाय देखणे नाही, आम्ही भाऊ तसेच, मी तसाच. आम्हाला लहानपणा म्हणजे जेव्हा आम्ही बाप लेक गाडीवर जायचो त्यावेळेस बरेचसे अशी माणसं असायची, आमचं चित्र विचित्र रूप बघून आम्हाला चिडवायला सुरू, म्हणजे चिडवायची त्यावेळेस, काय तो टिळा लावलाय, काय यांचा कलर, म्हणजे इथपर्यंत आम्ही सगळं सहन करत गेलो. त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू म्हणजे आता तुम्ही नवीन पदाधिकारी आहात, तुम्हाला अशा भरपूर अडचणी येणार आहेत, भरपूर. जेव्हा विष्णुभाऊंनी संघटन चालू केलं होतं, 350 ते 400 संघटना त्यांच्या विरोधात किंवा त्यांच्या कॉम्पिटिशनला होत्या. आपण त्यांच्याकडे लक्ष देत बसलो नाही, कधीच त्यांच्याकडे बघत बसलो नाही. आपण आपलं काम करत गेलो, आपला बाप सगळीकडे पोचवत गेलो, प्रखरतेने पोचवत गेलो. हेच प्रखरतेने पोचवायचं काम हे तुमचं आमचं आहे बांधवांनो. मी परत एकदा सांगतो तुमच्या सगळ्यांना, बरीचशी माणसं म्हणतात आता मांगाचं योगदान काय, मांगाचं योगदान काय?
ह्याच्यात व्हिडिओ घे, व्हिडिओ येऊ दे कसा यायचा आहे तसा कॅमेरा पुश.
मांगाचं योगदान आहे तुझ्या माझ्या या भारत देशासाठी ज्यांनी हाजरी भोगली ना चार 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 टायमाची, ती मांगजात माझी. गुन्हेगारी ही ती ही काही नवीन नाही आपल्याला. गुन्हेगारी या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी नवीन नाही. आमची जात ही 1818 पासून गुन्हेगार आहे. म्हणून इथल्या बी जे काय असतील नसतील सगळ्यांना सांगतो, आणि जे आतमध्ये असतील त्यांना बी सांगतो, इथं मांगा बी सांगतो, तू माझी मर्जी असती ना परत इथनं घालवला बी नसतं. ही मांग आहे, लय डेंजर आहे, इथं मांगाच्या नादी कुणी लागायचं नाही, इथं कुणीच मांगाच्या नादी लागायचं नाही. इथं आम्ही इमान इतबार सगळं देशाचं राखून म्हणजे कायदा सुव्यवस्था जी काय असेल ती पाळून आमच्या हातावरची पोट आहेत ती कशी तरी खडगी भरतोय आम्ही आमच्या पोटाची. सगळं आम्ही सगळ्यात म्हणजे सगळ्यांच्या भाऊ तुम्हाला मगाशी अमोल भाऊनी सांगितलं, तुमच्या वार्डात तुम्ही फ्लॅक्स लावायचे, तिथं बी कळलं पाहिजे कोणतरी आईचा नवरा आलाय उडायला म्हणून, कळलं पाहिजे का नाही? कळलं पाहिजे का नाही? तिथं सांगायचं सिस्टमला, इथं मांगवीर आलाय, तुला खेळल्याशिवाय परत पाठवणार नाही, तिथं द्यायचं तुम्ही. तुम्हाला इथून पुढील काळामध्ये तर भरपूर आपण आंदोलन करू. एखादं जरी आंदोलन चिघळलं आणि माझ्या लहू सैनिकाला कुणी जरी हात लावला, केस जरी निघली तरी त्याच्या येड्या आईला गाभण केल्याशिवाय आपण सुटसं बसायचं नाही, एवढं लक्षात असू द्या. इथून पुढील काळामध्ये आंदोलन होतील, मोर्चे होतील, सगळं होईल. तुमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने सांगतो, एकाला बी सुट्टी द्यायची नाही. केस बीस आतमध्ये जेवत बसू, इथं जेवतोय की आपण, का जेवत नाही? इथं बी जेवाय भेटतंय, आतमध्ये बी जेवाय भेटल. असं काय कमवून नेतोय आपण बाहेर? काय कमवून नेतोय? काहीच नाही. आपल्या अडीच अडीच वर्षाच्या पोरींवर बलात्कार होतो. मेणबत्तीवाली गँग कुठं आहे? दिल्लीत निर्भया हत्याकांड घडलं, तिथं मेणबत्तीवाली गँग आली, मेणबत्त्या लावा, हा तिच्यावर बलात्कार झाला. अरे वाईटच आहे की बलात्कार झालेला. माझ्या आई बहिणीवर पण बलात्कार होतो, तेव्हा तुझी आई बहीण तुझ्या मेणबत्त्या जातेत कुठं? जातेत कुठं तुझ्या मेणबत्त्या? हे विचारण्याचं काम बी तुमचं आहे, तुम्ही विचारलं पाहिजे. आजपर्यंत जसं संघटन चालत होतं तसं ह्याच्या पुढं चालणार नाही. इथं शिस्त म्हणजे शिस्त पाहिजे. जर लावायला लागले म्हणजे, आणि प्रत्येकाने सगळ्यांना सांगतो, आपण शाखेचं उद्घाटन सगळ्यात जास्तीत जास्त पद्धतीने करायचं, सगळ्यात जास्त पद्धतीने करायचं. तिथं पण आपल्या मुलींची, आया बहिणींची छेडखानी होती, तिथं पण दहशत राहिली पाहिजे भाऊ, या सिस्टमवर दहशत राहिली पाहिजे. इथं हे बाळा तू जर आतमध्ये जा, इथं आहे ना किती नीट बोलतोय, किती चांगला दिसतोय, किती प्रेमाने बोलतोय. इथं ह्याला महत्व नाही, इथं उडणाऱ्याला महत्व आहे. म्हणून उडायचं सगळ्यांनी, या सिस्टमवर उडायचंय, अजिबात स्वस्त बसायचं नाही कोणी. आणि हा मगाचपासून ते म्हणतात 1 ऑगस्टला.